नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गुढीपाडव्यानिमित्तच रविवारी सैनिक टाकळी तालुका शिरोळ येथे पारंपरिक गुढीबरोबरच भगव्या पताकांची गुढी उभारण्यात आली आणि या माध्यमातून ग्रामस्थांनी छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन केले. मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून 2005 पासून लोकांचे प्रबोधन केलं जात आहे, त्याला ग्रामस्थ प्रतिसाद देत आहेत. गावातील मुख्य चौक मारुती मंदिर येथे सार्वजनिक भगवा ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच गावातील शेकडो शिवशंभू प्रेमींनी आपल्या घरासमोर भगवे ध्वज उभारले. इसवी सन 1689 मध्ये चैत्र प्रतिपदेच्या आदल्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज यांची मोघलांनी निर्घृण हत्या केली. त्यामुळे संभाजी महाराज यांच्या विचारांची स्मृती समाजमनात कायम राहावी यासाठी संकल्पना राबवली गेली आणि यावेळी मराठा सेवा संघ प्रणित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व्यसनमुक्ती परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर विकास पाटील, संभाजी ब्रिगेडचे विद्यानंद पाटील, लक्ष्मण माने, अनिल माने, माजी सैनिक बाळासाहेब पाटील, आत्माराम बाबर, मधुकर पाटील, आनंद पाटील, शी भप नेताजी पाटील, अजित मुजावर, भीमराव झेंडे चव्हाण आदी उपस्थित होते.
आज सैनी टाकळी तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर या गावामध्ये गावचं ग्रामदैवत हनुमान मंदिर या मंदिराच्या प्रांगणामध्ये आम्ही छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण गावच्या वतीनं आम्ही या ठिकाणी भगवा ध्वज या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे. खऱ्या अर्थानं कालच्या अमावस्येला छत्रपती संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाच्या माध्यमातून मनुस्मृतीच्या संहितेप्रमाणे हाल हाल करून मारलं. संभाजी महाराजांनी संस्कृत शिकले. त्यांनी वयाच्या 14व्या वर्षी संस्कृतमध्ये बुधभूषण, हिंदी भोजपुरी भाषेमध्ये नायिकाभेद नखशिखांत आणि सात शतक हे ग्रंथ लिहिले. त्यांनी संस्कृत शिकले म्हणून त्यांच्या अंगाची साल काढली. संस्कृतीने ऐकलं म्हणून कानामध्ये गरम शिसं ओतलं. संस्कृतीने वाचलं म्हणून त्यांची जीभ छाटली. अशा पद्धतीनं मनुस्मृतीच्या संहितेप्रमाणे हाल हाल करून संभाजी महाराजांची कालच्या दिवशी अमावस्येला हत्या करण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं आम्ही या सैनिक टाकळीमध्ये भगवा ध्वज उभा करून छत्रपती संभाजी महाराजांना या ठिकाणी अभिवादन करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! राजछत्रपती शाहूजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.